नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की माझ्या बेडरूमच्या खिडकीमध्ये ते ACच्या वायरला मधमाशांनी असा पोळा तयार केला होता. अगदी म्हणजे अशा छोट्या छोट्या वेगळ्याच अशा मधमाशा होत्या. तर सुरुवातीला मी घाबरले, म्हटलं आता करायचं काय, हा पोळा काढायचा कसा, चुकून खिडकी खोलली आणि आपल्या घरामध्ये शिरल्या तर, त्याच्यामुळे खूप भीती वाटत होती. घरी सासरे होते आमचे बाबा, तर त्यांनी सांगितलं आपण गरम पाणी टाकूया. म्हणून रात्री आम्ही कसं रात्री असं शांत असतात लोक, जर उडल्या आणि लोकांना चावल्या वगैरे तर, म्हणून आम्ही काय केलं, रात्री गरम पाणी टाकलं. पण गरम पाणी टाकूनसुद्धा त्यांना काहीच फरक पडला नाही. तर मग आता म्हटलं करायचं काय, तर आमच्या शेजारच्या ताईंना सांगितलं, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अगरबत्तीचा धूर दाखवा, अगरबत्तीच्या धुराने मधमाशा पळून जातात. आणि खरंच तसं झालं. आम्ही अगरबत्तीचा धूर दाखवल्यावर मधमाशा हळूहळू पळायला लागल्या होत्या. जवळजवळ मी मला वाटतं 15 ते 20 मिनटं अशी अगरबत्ती सारखी खिडकी बंद चालू बंद चालू करून ते अगरबत्तीचा धूर दाखवत होती. कारण भीती पण वाटत होती चुकून आपल्या अंगावर वगैरे आल्या तर, म्हणून मग अशी मध्येच खिडकी बंद चालू करून मी धूर दाखवत होती. तर जेव्हा बऱ्यापैकी त्या पळून गेल्या तेव्हा मी जो खालचा भाग होता तो काठीने ढकलला, तेव्हा तो कसा हलका होता ना, त्याच्यात मध नव्हतं, मग तो पडला खाली. आणि जो वरचा भाग होता तो असा हातामध्ये पिशवी घालून मी तो काढून घेतला. आणि नंतर ते सगळं मध व्यवस्थित पिळून काढलं आणि गाळणीने, चहाच्या गाळणीने व्यवस्थित असं गाळून घेतलं. ते ॲक्च्युली पिळायचं वगैरे काम ते सगळं आमच्या बाबांनी केलं, मला काही म्हणजे नाही जमलं ते करायला, त्यांनी करून टाकलं ते. आणि असं गाळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम असं ओरिजिनल मध आम्हाला भेटलं. पण काय माहिती थोडीशी चव अशी ना वेगळी लागत होती, म्हणजे जे आपण मार्केटमधून जे मध घेतो तशी मला चव नाही लागली. ठीक आहे, म्हणजे मिस्टरांनी वगैरे वापरून म्हणजे खाल्लं वगैरे मिस्टरांनी, मी काय ते खाल्लं नाही <laughs> कारण मला जरा चव वेगळी लागत होती. तर तुम्हाला मी दाखवते बघा केवढं मध, म्हणजे खूप असं नाही आलं पण आलं बऱ्यापैकी. शेवटी ते मेहनतीचं फळ मिळालं ना, म्हणून मला तरी खूप आनंद झाला. एकदम असं जाड असं मस्त मध होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा सांगा. धन्यवाद.